भारत हा कृषीप्रधान देश होय. शेती हा आपला मुख्य व्यवसाय. देशाच्या अर्थव्यवस्थेचा पाया म्हणजे शेती होय. आज निसर्गाचा लहरीपणा आणि जमिनीची घटत चाललेली उत्पादकता या झालेला बदल यामुळे शेती व्यवसाय करणं कठीण झालेलं असतानाही बळीराजा देशातील कृषी खातं आणि कृषी अधिकारी आपलं कर्तव्य निष्ठेने पार पडत आहे. महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील मंडळ कृषी अधिकारी सुरगाणा अनिल बन्सी भोर यांना दोन हजार बावीसचा पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार जाहीर झालाय. सन एकोणीसशे शहाण्णव रोजी कृषी विभागात कृषी सहाय्यक म्हणून रुजू झाल्यावर आपल्या चांगल्या कामातून दोन हजार अकरा साली कृषी पर्यवेक्षक म्हणून पदोन्नती प्राप्त केली. अनिल भोर यांना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सहकाऱ्यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना अनिल भोर यांनी दिली.
मी अनिल बन्सी भोर, मंडल कृषी अधिकारी सुरगाणा. मला सन दोन हजार बावीसचा महाराष्ट्र शासन कृषी विभागाचा नागरी सेवेबद्दल सर्वोत्क सर्वोत्कृष्ट पुरस्कार पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील हा पुरस्कार मिळालेला आहे, कृषी सेवारत्न पुरस्कार मिळालेला आहे. तर गेली सत्तावीस वर्षापासून मी कृषी सेवा कृषी विभागामध्ये सेवा करतो. तर त्यातली मॅक्झिमम म्हणजे जवळजवळ वीस वर्षे सेवा ही आदिवासी भागातच गेलेली आहे. आदिवासी भागात असलेलं पाण्याचं दुर्भिक्ष, त्याचबरोबर इथं असलेले रोजगाराची वानवा, याच्यामुळं कृषी विभागाच्या योजनेच्या माध्यमातून आम्ही शेततळे असतील, त्याचबरोबर यांत्रिकीकरण असेल, त्याचबरोबर फळबाग असेल, लागवड असेल, हे चांगले कामं केले. त्याचबरोबर कोरोना काळामध्ये लोकांना त्यांच्या घरापर्यंत, बांधापर्यंत खत, त्याचबरोबर बियाणं पोहोच करण्याचं काम केलं आणि त्याचं खूप मोठं समाधान मिळालं. आणि त्याचंच एक फलित म्हणून शासनाने त्याची दखल घेतली आणि मला सन दोन हजार बावीसचा डॉक्टर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील हा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल शासनाचे आणि कृषी विभागाचे धन्यवाद.
पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल भोरसाहेबांचं हार्दिक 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 अभिनंदन.
पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवा पुरस्कार सन दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत श्री भोरसाहेब यांना मिळालं, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार दोन हजार बावीस प्राप्त झाल्याबद्दल श्री अनिल बन्सी भोर यांचे हार्दिक अभिनंदन.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.